गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. 5000चे भरपूर डिस्काउंट. कमीत कमी 4999च्या खरेदीवर 5 किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता: पंचवटी चित्रमंदिरजवळ, तीनबत्ती रोड. संपर्क 9297975000. नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी. कोल्हापूर जिल्ह्याच्या दौऱ्यावर आलेले काँग्रेसचे व विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी अचानक उचगाव येथील सनदी कुटुंबाच्या घरामध्ये जाऊन भेट घेतली. राहुल गांधी हे सयाजी हॉटेल येथे न जाता एका सर्वसामान्य दलित वस्तीमध्ये जाऊन सुमारे तास ते दीड तास सनदी कुटुंबाशी चर्चा केली व त्यांच्या घरामध्ये जाऊन संपूर्ण परिवाराबरोबर चर्चा केली. संविधान वाचलं पाहिजे व विविध विषयावर चर्चा झाली व त्यांच्या घरामध्ये जाऊन राहुल गांधी यांनी जेवण करून त्या परिवारासह जेवणाचा आस्वाद घेतला. कांद्याची पात उसळ राहुल गांधींनी स्वतः केली व परिवाराला खाऊ घातली. पोलिसांना बाहेरच थांबायला सांगितलं व संपूर्ण परिवारामध्ये त्यांच्या घरचा सदस्य म्हणून ते वावरले. यावेळी प्रतिक्रिया देताना सनदी कुटुंबाच्या डोळ्यामध्ये अश्रू आले होते. काँग्रेसचा एवढा मोठा नेता आमच्या घरी येऊन जेवण करतो हे आमचं भाग्य आहे. अचानकपणे आल्यामुळे आम्हाला सुद्धा काही सुचलं नाही. त्यांनी अचानकपणे येऊन आमच्या संपूर्ण परिवाराची विचारपूस केली. काय काम करता, कसं चाललंय, काय चाललंय, एक मोठा भाऊ असल्यासारखं त्यांनी सनदी कुटुंबाची काळजी घेतली. त्यांनी काही गडबड गोंधळ न करता सनदी कुटुंबाशी चांगल्या पद्धतीने घरामध्ये वावरत होते व बातचीत करत होते. स्वयंपाकघरामध्ये जाऊन त्यांनी स्वतः भाजी चिरून जेवण केलं. त्यामुळे सनदी परिवारामध्ये आनंदाचं वातावरण होतं. यावेळी येथील असणाऱ्या नागरिकांनी उचगावात राहुल गांधींचं स्वागत केलं. राहुल गांधींनी अचानकपणे कोल्हापुरातील उचगाव गावातील दलित वस्तीमध्ये जाऊन त्यांच्या घरामध्ये जेवण करून जेवणाचा आस्वाद घेतला. यामुळे राहुल गांधींच्या या अनोख्या स्टाईलची चर्चा कोल्हापूर जिल्ह्यामध्ये व महाराष्ट्रामध्ये सुरू आहे. त्यानंतर राहुल गांधी यांनी कसबा बावडा येथील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याच्या अनावरणासाठी रवाना झाले. त्यानंतर सनदी परिवारासाठी भेटण्यासाठी उचगाव गावातील बऱ्याच नागरिकांनी त्यांच्या घरी येऊन राहुल गांधी कसे बोलले, काय बोलले त्यांच्याकडून जाणून घेतलं व आनंद व्यक्त केला. सनदी परिवारामध्ये आनंदाचं वातावरण होतं. तसेच तिथे असणाऱ्या साळुंके या कॉलेज विद्यार्थ्याशी सुद्धा राहुल गांधी यांनी संवाद साधला व घराबाहेर आल्यानंतर त्यांनी सर्वसामान्य नागरिकांसोबत सेल्फी काढून नागरिकांची विचारपूस केली.
आज आमचं भाग्य उजाळलं म्हणायचं त्याने आल्यानंतर. भाग्य उजाळलं, उजाळलं म्हणण्यापेक्षा ते आम्हाला इतका आनंद झाला की आम्हाला गगनात मावणे असं झालं आहे.
कसं वाटतंय?
आल्यानंतर आम्हाला एकदम असं शॉकिंग झालं पहिल्यांदा. हे दलित वस्तीत आमच्या गोरगरिबांच्या येतात आणि एवढं आपुलकीनं आणि ह्यानं विचारतात, आणि आमच्या हे आम्हाला एकदम शॉकिंग झालं.
काय सांगाल, आज तुमच्या राहुल गांधी आले, तुमचा किचनचा ताबा घेतला.
त्यांचं म्हणजे आता काय केवढं बोल तेवढं कमीच आहे का. त्यांच्या समोर थांबायचं पण आपली लायकी नाही खरं. त्यांच्या हातचं मी खाल्लं, त्याच्यामुळे माझं भाग्य आहे. आज माझ्या सगळ्या कुटुंबाचं भाग्य आहे.
काय वाटतंय, आज तुमच्या राहुल गांधी आले, तुमच्यावर काय अर्धा तास चर्चा केली?
खूप छान वाटलं. काय नाही, सदा साधा आपण कसं बोलतोय तसंच.
घरगुती इच्छा आहे ना, आम्ही बोललो.
बोलत असताना की म्हणजे जेवण करत असताना काय बोलले का ते कसं काय आमटी काय काय कसं
नाही, हसत खेळत.
हां, मग ते त्या मग ते
करायचं, ते कसं घालायचं, तुम्हाला विचारलं काय?
नाही नाही नाही, ते साहेबांनी विचारलं खरं, ते फक्त त्यांनी घातलं, त्यांचं त्यांनी घेऊन फक्त आम्हाला दाखवलं त्यांनी, फक्त आम्ही साईडला थांबलो,
आम्हाला म्हणजे
म्हणजे आनंद
साईडला थांबलो आणि
सगळं त्यांनी खाल्लं.
वाटते,
हो.
हां, आनंद वाटतो.
आनंद वाटते. ठीक.